Guys, आज आज काय ऐकणार नाही आपल्याला.
डान्सला उतरलेले आहे खास.
आज जवळजवळ दहा वर्ष अगोदरची आठवण तर ताजी केलेली आहे. प्रत्येक गॅदरिंगला भाग ना. Hello guys, welcome back to another vlog. Guys, आज आहे संडे आणि संडे स्पेशल आपला ब्लॉग असतोच असतो, कारण मला जास्त असं तर ब्लॉग बनवायला टाईम मिळत नाही. सो आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी आलो आम्ही फॅमिलीसोबत. आमची फॅमिली ट्रिप आहे. फॅमिली ट्रिप कुठं तर म्हणजे आमच्या Komnadevi ऑक्सिजन पार्कला. फेमस असं आमच्या उरण पूर्व विभागातील असं ठिकाण आहे Komnadevi ऑक्सिजन पार्क, आणि ते म्हणजे आमच्या मामाच्या गावाला. आणि आता आलो मामाच्या गावाला आणि इथं काय मजा असतो, काय एन्जॉय असतो ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू सोबत राहा आणि एन्जॉय काय असतो आमची आमची फॅमिलीसोबतची. आणि माझ्या पावसाळ्याच्या दिवसातील ही आजची पहिली ट्रिप आहे आमची फॅमिलीसोबत. लास्ट टाईम आम्ही इथं आलो होतो, पण मी ब्लॉग वगैरे काही बनवला नव्हता. इथं फुल एन्जॉय असणार आहे आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू सोबत राहा. एन्जॉय काय असतो, फॅमिलीसोबतची एन्जॉय पण काय असतो ते नक्कीच ब्लॉगमध्ये सोबत राहा आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला. सो चला जाऊया आता फॅमिलीसोबत एन्जॉय करू. फॅमिली माझी तिथं आता फॅमिलीसोबत जातो, एन्जॉय करतो. इथं स्विमिंग पण स्विमिंगसाठी पण ॲक्टिव्हिटी आहे असं. सो गाईज, आता आलोय Komnadevi ऑक्सिजन पार्कला अँड आमची फॅमिली सोबत आलोय. सो आजची एन्जॉय काय आहे ते या ब्लॉगमध्ये नक्कीच बघा. आ जाओ आ जाओ आ जाओ.
Hi guys.
Hello guys, hello guys, hello guys, hello guys.
आम्ही आलेलो आहोत कोमनादेश. जर तुम्हाला यायचं असलं तुम्ही लाईक करा. आम्ही तुम्हाला जर नसला ऍड्रेस भेटत तर आम्ही तुम्हाला ऍड्रेस पाठवू.
अजून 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 अजून. फॅमिली ट्रिप पहिली आहे आपली पावसाळ्यातली.
हाय बोल भाऊ, हाय.
हॅलो गाईज कर, hello guys, hello
hello guys बोलो, hello guys.
Harsh, hello guys कर, Harsh, hello guys, hello guys. So आता आलो तिथं Komnadevi ऑक्सिजन पार्कला आणि बघू आजच्या दिवसाची काय मजा होणार आहे ते. नक्कीच ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि फुल मजा काय आहे ते बघा. एकदम बोसकाच घेतला ताईनी. <laughs> साखरपुड्याला चालले का काय?
चल वेदा, तवर उड्या मारून होती.
चल वेदू.
या मग वेदा उ- येशील तर.
वेदू, काय तुमचे तुमच्या गावान आलं काय हाय का नाही? ह?
काय झालं इथं?
खोल इचू खोल.
नाही तर बूट घ्या, बूट घ्यायचं.
हा, असू दे असू दे.
असे पकड पकड असो.
मग तू धर.
हा, अरे असे पकड
हो, घ्या.
जा. हा खास छोट्या पोरांसाठी आहे बहुतेक. साई साई जा, चल उडी टाकता. मिट्टूला पोहता येते का नाही मिट्टू?
गाईज, मी आता फ्रंट जम्प टाकून दाखव.
हा, आता बघा जम्प जम्प मारणार आहे आमचा दर्शू. ए, ए, साई.
फ्रंट जम्प टाकून आलो.
हा, फ्रंट जम्प टाकलेले आहे आता आमच्या दर्शूनी. आता बॅक जम्प, बॅक जम्प आता दर्शू, बॅक जम्प. ए बॅक जम्प कोणाला येते मिट्टू? ए तुला येते का बॅक जम्प? हा ये, आमच्या ओम्याला बॅक जम्प येते. ए बाबू शिवा, चल ये पाण्यात चल.
जातो काय ना पोवायला?
हे चष्मा रे तिची, ते रे चष्मा तिची घाल.
हे याला पोहताच येई नाही. ए पळ बाजूला. ए जॅकेट द्यायला, जॅकेट द्यायला. हर्षू जॅकेट घाल.
ये दर्शा मला दे ना.
टाईट करायला ऑप्शन नाही.
आजीत नको घालू.
टाईट कर हर्षू, टाईट होईल. हर्षू हाय गाईज, हाय गाईज असं कर, लाईक करो. हा हाय हाय गाईज.
शिव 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 शिव
बुरिंडा
ये शिवाच्या घालायला
ए बाजूला हो, बाजूला हो. ए हा मार, हा मार ना तिकडं. हात मार शिवाय, हात मार.
पाय मार पाय असा.
भाऊ व्हिडिओ काढतोय मी. पाणी शिवाचे पाणी उडव. चल जातो तक्र वण नाही इथं. ते बघ. ए विधी चल. ओ ओ ओ, जाम आलाय जोरान, थंडी लागते पुन्हा तिथं. तन्नू दहावीची परीक्षा पास झाल्याबद्दलची ही पार्टी आहे आजची. सावकाश तिला दर्शील. आता डोंगरावरचा प्रवास चालू आहे आमचा गाईज, आणि
आज फुल राडा घातलाय आम्ही.
फुल राडा फुल राडा आहे आज इथे.
आज तर फुल रा- राडा. उड्या मारून उड्या मारून दमलो मी आज.
सावकाश चाला
बाई, भांडी पाहिजे काय? भांडी, लोकल भांडी. वीस रुपयाला राडा.
दादा गाईज सबस्क्राईब सबस्क्राईब करो.
ओ ओ शिवू.
हाय.
हे आमच्याकडे कारला.
अरे ऑलरेडी इकडे तिकडे बनवायच्या पेक्षा चिकन एकदम बिर्याणी बनवून टेन्शन नाही तो लोकांना. दोन थम्सअप पिण्यासाठी खास,
थम्सअप थम्सअप.
एन्जॉय करण्यासाठी खास.
एन्जॉय.
नॅचरल असा पूर्ण नॅचरली इथं असं बघा, पूर्ण नॅचरल आहे आणि असल्या वातावरणात एन्जॉय करायला मिळालं ते भारीच वाटतंय. सो आता चला फॅमिली सोबत एन्जॉय करू. फर्स्ट फर्स्ट ट्रिप आहे माझी फॅमिली सोबत ही, जो पावसाळ्याच्या दिवसातील पहिली ट्रिप आहे. आणि आमचा शिव ए आता इथं आमचं जेवण वगैरे चाललेलं आहे, घरूनच बनवून आणलेलं आहे चिकन मटन. आणि आमचा दर्शू मिट्टू
आज चिकन रखना लखनऊ.
हाँ, चिकन पे आज हात मारेगा भाई. गाईस, पूर्ण असा नॅचरल इथं आहे सगळं, वातावरण पण एकदम फुल इथं कडक मध्ये आहे इथं. जर उरण पूर्व विभागात राहत असाल किंवा उरणमध्ये कुठं राहत असाल तर नक्कीच Komnadevi oxygen park ला व्हिजिट करा. मस्त असाच प्लेस आहे, पूर्ण एन्जॉय पण करायला मिळतो आणि इथं फुल नॅचरल असं आहे, डोंगर, झाडं सगळं इथं ओके मध्ये आहे इथं.
आया तरी या.
दौलत होईल. गाईज, आता ट्रेंडिंग सॉन्ग वर आमचा डान्स चालू आहे इथं. रील बनवायचं आहे प्लॅनिंग, बट पाऊस जरा लाजतात त्याच्यामुळे जरा बघू. आज आज काय ऐकणार नाही आपल्याला.
डान्सला उतरलेले आहे खास.
आज जवळजवळ दहा वर्ष अगोदरची आठवण तर ताजी केलेली आहे. प्रत्येक गॅदरिंगला भाग.
स्टॉप कर घरी.
ए चला हर्षदा.
बक्षीस शंभर रुपये.
झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा, येना सजना येना निशा.
अ, यावं नाचू आपण बायका या.
हे दगड असतं, आपण जाऊ आता हा खाली खाली उतरू. हा पाच दगड, दोन दगड आहेत. पाच आणि दोन किती झाले? दीदी पाच झाले. पाच आणि दोन किती झाले दगड? पाच आणि दोन किती दगड असतात? हम्म. इथे एक दोन तीन चार पाच पाणी आहे तिथं आहे बघ. बघ किती आहे बघ, हे बघ हे किती पाणी आहे बघ इथं बरं. हे बघ हे बघ बघलं हम्म? बघ किती बघलंस किती दादा आलेत. मग किती चालले बघ. बघलीस? ती बाबाला पण चालले आपला असं तिथे पण चालले.
ऐंशी जावा काय?
यांची जायला रस्ता आहे हो.
काय?
वरती झाडाला.